एकाच कुटुंबातील 7 मुलींचं शीळांमध्ये रूपांतर झालंय आणि आज ते देवींच्या रूपात स्थापित आहेत. ही गोष्ट तुम्ही कधी ऐकली आहे का? हेच पाहण्यासाठी आम्ही पोहोचलोय सप्तकुमारिका देवींचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग आज प्रवासाला सुरू करूया आणि देवींचं सुद्धा दर्शन घेऊया. Welcome to episode number 1 of Palghar diaries.
Welcome to episode number 1 of Palghar diaries.
Let's go.
Let's go.
Palghar जिल्ह्यातील नांदगाव गावामध्ये असलेल्या सप्तकुमारिका देवींबद्दल तुम्हाला माहिती आहे का? चला मी सांगतो. पुरातन काळात असं म्हटलं जातं की गावात
म्हटलं जातं की गावातल्या एका कुटुंबात राहणाऱ्या 7 मुली समुद्रात पोहत असताना बुडायला लागल्या आणि समुद्रकिनारी बसलेल्या गुराख्याने ते पाहिलं. त्यांना वाचवण्याकरता गेला असताना तो सुद्धा समुद्राच्या पाण्यात बुडाला आणि त्या क्षणी 7 देवी तिथे प्रकट झाल्या. त्यासोबतच त्या गुराख्याचं सुद्धा शिळामध्ये रूपांतर झालं. तेव्हापासून तिथे सप्तकुमारिका स्थापित आहेत असं म्हटलं जातं.
ही कथा गावकऱ्यांनी न्यूज चॅनलवर सांगितली होती.
फार पुरातन काळामध्ये पूर्वज लोकांनी सांगितलं इथे का एका कुटुंबातल्या ब्राह्मणाच्या 7 मुली पोहायला आता आल्या होत्या इथे. त्या पोहता पोहता एक गुराखी होता बसलेला, तो बघत होता, तर त्या पोहता पोहता बुडायला लागल्या. बुडायला लागल्या तर त्यावेळेला त्याला समजलं काय बुडायला लागला, मग तो वाचवण्यासाठी त्यांना आला, तो पण बुडाला आणि त्या पण बुडाला. त्याच्या त्यांचे 7 देवीमध्ये प्रकट झाले त्या. आणि एक गुराखी तिथे हे झाला आणि गणपतीचं बाजूला ते हे पण आहे, एक मूर्ती आहे ती बाजूला. अशा प्रकारे ही दंतकथा आहे.
म्हणायला दंतकथा जरी असली तरी इथल्या लोकांची श्रद्धा मात्र खूप आहे. गर्दी नसल्यामुळे इथलं वातावरण खूप शुद्ध आणि स्वच्छ आहे. जवळपासची लोक रोजच्या रोज इथे दर्शन करण्यासाठी येत असतात. म्हटले की आपणही जाऊनच दर्शन करूया. शुद्ध हवामान आणि प्रसन्न वातावरण यात दर्शन करताना अनुभवच वेगळा होता. खुलं वातावरण, मोकळी हवा आणि समोर दिसत असणारा सूर्यास्त खूप सुंदर होता.
तर आता मी पोहोचलोय नांदगाव बीचला आणि तिकडे आहे झाडांचे जंगल, म्हणजे नारळांचे झाडांची लाईन आहे तिकडे. आणि या बाजूला आहे बीच, सुंदर असा बीच. सनसेट झालाय. शूट आम्ही करतानाच म्हणजे सप्तकुमारिका जिथे आम्ही थांबलेलो तिथेच थोडा सनसेट झालाय, म्हणून थोडाफार इथे प्लेन दिसत आहे, म्हणजे सूर्य मावळलेला आहे. आपण आता बीचमध्ये काय काय तुम्हाला दाखवतो.
काही बोलताय रे तू?
आणि the secondary anchor of our channel काहीतरी दोन शब्द बोलतील आता.
नमस्कार. दोन शब्द.
बस दोन शब्द इथेच संपले, आता बीच फिरूया.
Main road from Boisar station to reach the Nandgaon beach. Dogesh Bhai with chill and small amount of attitude. इथे दुकानं पण आहेत बरं का, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण. आणि बीचचं सुंदर दृश्य. तुमच्या गावात काही नवीन आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या गावातला असू शकतो. ज्या गावातले कमेंट जास्ती असतील ना त्याच गावात आम्ही येऊ. पुढचा व्हिडिओ तुमच्या गावातला असेल. चला तर मग भेटूया तिथेच.
आणि सबस्क्राईब नक्की करा.
हां.